घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चार मार्चच्या जबरदस्त भागामध्ये सारंगला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आणि अशा कठीण प्रसंगात ऐश्वर्याने त्याची साथ सोडत आपण स्वतः काहीही केलेलं नसून सारंगनेच सगळं केलंय हे म्हणत आता मात्र जबरदस्त धमाका झाला. आणि या अशा कठीण प्रसंगात ऋषिकेश जानकी सारंगच्या पाठीशी उभे राहणार तर ऐश्वर्या सारंगची साथ सोडत सारंगला जेलमध्ये पाठवणार. इथे सारंगचे डोळे उघडणार. आपला वापर करून ऐश्वर्याने कसा घेतलाय हे सगळं सत्य समोर आल्यावरती सारंगला धक्का बसणार आहे. त्यानंतर ऋषिकेश जानकी मिळून सारंगला कसे सोडवणार, त्यानंतर ऐश्वर्याची पोलखोल कशी होणार, जानकी ऐश्वर्याने नानांना ढकललं हे सत्यसुद्धा कसं समोर आणणार या भागामध्ये पाहू. आता गृहप्रवेश होताना ऋषिकेश जानकीचा हात धरतो. थांब जानकी, असं आतमध्ये जायचं नाही. सुमित्राला धक्का बसतो. काय झालं ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, अपमानाने या घराच्या बाहेर निघाली होतीस, सन्मानाने घरात जायचं आहे असं म्हणत तो आता इकडे जानकीला उचलतो आणि जानकीला उचलून तो आता आतमध्ये घेऊन जातो. छानपैकी सगळेजण आतमध्ये येतात आणि त्यानंतर आता जानकी आणि ऋषिकेश यांना छानपैकी उखाणा घेण्यासाठी सुचित्रा बांदेकर सांगतात आणि त्या सांगतात, काही झालं तरी उखाणा घेतल्याशिवाय नाही हं येऊन देणार. मग जीजी अक्का आणि बाकी सगळ्याच जणी उखाणा घेण्यासाठी आग्रह करायला लागतात. मग आता उखाणा घेऊन ऋषिकेश आणि जानकी यांचा गृहप्रवेश होतो. सुंदरपैकी उखाणा घेऊन दोघंजण आतमध्ये प्रवेश करतात. लक्ष्मीच्या पावलांनी जानकी घरामध्ये येत असते. आशीर्वाद बंगल्यातून बाहेर पडतानाचा तो क्षण जानकीच्या मनामध्ये सतत येत असतो आणि दोघं आतमध्ये एंटर करतात. आणि आता ज्याप्रमाणे निघताना जानकीने घराला नमस्कार केलेला असतो तसंच घरी आल्यावरती सुद्धा आता जानकी घराला नमस्कार करते आणि या घरामध्ये परत आल्याचं तिला खूप खूप आनंद वाटत असतो. मग ती नानांच्या इथे येते. ज्या वेळेला नानांचा आशीर्वाद घेण्यासाठी येते त्याच वेळेला आता सगळ्याजणी तिला ओवाळतात, ओवाळून त्यांचं औक्षण करतात आणि त्यांना आता या घरामध्ये उदंड आयुष्य लाभू दे असं म्हणतात. जानकी सांगते, खरं सांगू तर ऋषिकेश या घरामध्ये येण्यासाठी बिलकुल तयार नव्हते, पण माझ्या माणसांनी, माझ्या हक्काच्या माणसांनी या सगळ्यामध्ये त्याला मनवलं आणि त्या घरात आणलं. खरं तर माझ्या हक्काच्या माणसांचे मी जितके आभार मानू तितके आभार कमी आहेत असं म्हणत जानकी आभार मानते. त्यावरती सुचित्रा म्हणते, सुमित्राताई तुम्ही त्यावेळेला जी चूक केलीत ना ती चूक तुम्हाला उमगली आणि तुम्ही या चुकीसाठी आता पूर्णपणे प्रयत्न करून या दोघांना घरात आणलं. चुका माणसांकडून होतात पण सुधारतात सुद्धा माणसंच. यावरती नित्या सांगायला लागते, हो आणि खरं सांगू का तर प्रत्येक घरामध्ये असे कुरघोडी करणारी माणसं असतात. जसे आमच्या शालिनी वहिनी तशी तुझी धाक धाकटी जाऊ. आणि या धाकट्या जाऊपासून जरा सावध राहा बरं का. आजी म्हणते, ए ए काय बोलतेस तू? यावरती नित्या सांगते, मग काय, तुम्ही वरती जाऊन जे काही करत होतात ते तुम्हाला कुणी करायला सांगितलं होतं? यावरती आजी चिडते. सुमित्रा म्हणते, असा ह्या चांगल्या प्रसंगी मला आता कटू आठवणी नको आहेत. मग सगळेजण निरोप घेतात. त्यावरती सुमित्रा सांगते, जेवून जा, पण कुणीही ऐकत नाही, नाही आम्हाला उशीर होतोय आणि सगळेजण तिकडून निघतात. मग सगळे गेल्यावरती इकडे ऐश्वर्या आणि सारंग दोघं रूममध्ये येतात. सारंग सांगत असतो, ऐश्वर्या ते तोंड धुवा पहिलं, चांगलं नाही दिसत आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ह्या आजींना कोणतंही काम सांगितलं की त्याची माती करण्यापलीकडे आता आजींना काहीच येत नाहीये. आजी कोणत्याही कामाची मातीही करणारच. मला तर आजींचा इतका राग आलाय ना. यावरती सारंग म्हणतो, ते सगळं जाऊ दे, आता तोंड धुवा, ते बरं नाही वाटत आहे. म्हणजे ना आजीने काही केलं असलं तरी आपलं तोंड काळं झालेलं आहे हे मात्र नक्की. यावरती ऐश्वर्या म्हणते, सगळं सगळं तुमच्यामुळे झालंय असं म्हणत ती सारंगला दोष देत असते. इकडे आता सगळ्यांचा आशीर्वाद घेत आजीचा सुद्धा आशीर्वाद जानकी ऋषिकेश घेण्यासाठी येतात. मग सुमित्राचा आशीर्वाद घेतात आणि आता सुमित्रा या सगळ्यामध्ये एकटीच, जानकी एकटीच आशीर्वाद घेते, ऋषिकेश वाकत नाही. तोपर्यंत नानांना ज्या वेळेला आशीर्वाद घेण्यासाठी जानकी वाकते त्याच वेळेला आता नाना फक्त इशारा करतात की देवखोलीत जा, देवखोलीत जा असं म्हटल्यावरती मग आता जानकी देवखोलीमध्ये जाण जाते आणि आता नानांचं शब्द हे करून ती देवखोलीमध्ये नमस्कार करण्यासाठी येते. देवखोलीमध्ये ज्या वेळेला ती येते त्यावेळेला तिला तो संगमरवरी देवारा खटकतो आणि हा संगमरवरी देवारा खटकल्यावरती ती सांगते, ऋषिकेश आपल्याकडे जो देव्हारा आहे ना तो देव्हारा आपण या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा आपल्या घरात आणायचा आणि या सगळ्यामध्ये या घरामध्ये आलो म्हणून आपलं हे संपत नाहीये, ह्या गोष्टी संपत नाहीत, कारण या सगळ्यामध्ये आपण नानांना जान इकडे ऐश्वर्याने ढकललेलं आहे हे सिद्ध केल्याशिवाय गप्प बसायचं नाहीये. ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलायला लागते, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी हे कदापि होऊ देणार नाहीये. या सगळ्या प्रसंगामध्ये मी पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये जानकीलाच अडकवणार. तिला कळत नाहीये की ती या घरात आले खरी, पण या घरामध्ये आल्यावरती सुद्धा आता मी तिला हा असा काही धक्का देणार आहे ना की असा धमाका करेन आणि या धमाकामध्ये तिला मी पूर्णपणे अडकवून टाकणार असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी चालू असतं. इकडे जानकी ज्या वेळेला नमस्कार करत असते त्याच वेळेला तिला बाहेरून नानांचा जोराजोरात आवाज ऐकू येतो. नाना काहीतरी बोलत असतात आणि आता मात्र जानकी धावत पळत बाहेर जाते. नाना काय झालं, नाना काय झालं असं म्हणत जानकी धावत पळत बाहेर येते. नाना आता आपल्या खुर्चीवरून उठण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना स्वतःला देवखोलीमध्ये जायचं असतं. जानकी देवखोलीत, जानकी देवखोलीत असं म्हणत ते जानकीला देवखोलीमध्ये न्यायला सांगत असतात.
त्यावरती जानकी मग नानांना व्यवस्थितपणे आता खुर्चीवरती बसवते. खुर्चीवरती बसवून त्यांना देवखोलीमध्ये नेण्याचा प्रयत्न करते. नाना देवखोलीत येतात, देवाला नमस्कार करतात आणि आता जानकी सांगते, नाना आता रडायचं नाही, आता फक्त लढायचं आणि या सगळ्यामध्ये मी स्वतः तुम्हाला या पायावरती उभं करून जो कोणी दोषी आहे त्याला शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत ती नानांचा हात घट्टपणे धरते आणि त्यानंतर आपल्या घरातलं सगळं सामान ती इकडे आणते. त्याच वेळेला देव्हारासुद्धा आणते. त्यावरती गुलाबदादा म्हणतात, जानकी वहिनी हा देव्हारा कुठे ठेवायचा? त्यावरती जानकी म्हणते, जे जिथं होतं ते तिथं गेलंच पाहिजे, असं म्हणत देव्हारा देवखोलीमध्ये गेला पाहिजे असं ती सांगते. त्यानंतर मग आता आजी म्हणायला लागते, कशाला कशाला हा देव्हारा, म्हणजे संगमरवरी एवढा नवीन देव्हारा आणलाय ना. यावरती सुमित्रा म्हणते, आई हा पारंपरिक देव्हारा आहे आपला, हा देव्हारा देवाच्या खोलीमध्ये राहू दे, असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये आता आजीला सुनावते. आणि त्यानंतर मग आता सौमित्र येतो आणि जानकी वहिनी तू म्हटलीस ना जे जिथे आहे तिकडे जायचंय, त्याचप्रमाणे तुझ्या रूममध्ये आम्ही तुझं सामान ठेवतोय, आमची रूम आम्ही गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलंय. यामध्ये जानकी म्हणते, तुम्ही गेस्ट रूममध्ये राहणार आणि मला माझ्या रूममध्ये झोप येईल का? आणि तसंही माझ्या जाऊबाईंचं डोकं किती गरम आहे मला माहिती आहे ना, ए सीशिवाय त्यांना झोप येईल का? त्यावरती इकडे अवंतिका म्हणते, अहो पण जानकी वहिनी या सगळ्यामध्ये आमच्या रूममध्ये ऐश्वर्या आणि सारंग आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या रूममध्ये राहा, आम्ही गेस्ट रूममध्ये राहतो ना. जानकी म्हणते, मी म्हटलं ना जे जिथे आहे ते तिथे गेलंच पाहिजे, त्यामुळे तुम्ही तुमच्या रूममध्ये जाणार आणि सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या त्यांच्या रूममध्ये परत येणं भाग आहे. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी जाऊ दे ना. त्यावरती जानकी म्हणते, असं कसं भाऊजी, तुम्ही असं कसं म्हणताय, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता इतके अन्यायाच्या विरुद्ध लढणारे, अचानकपणे हार कशी मानली ते काही नाही, त्या दोघांना तुमच्या रूमच्या बाहेर पडावंच लागेल, असं म्हणत जानकी हक्काने आता अवंतिका आणि सौमित्रांना त्यांची रूम देण्यासाठी सज्ज झालेली असते. आणि पुन्हा एकदा जे जिथे आहे ते तिथे गेलंच पाहिजे हा डायलॉग मारत बरोबर ती आता ऐश्वर्याला चितपट करायला निघते. इकडे तोपर्यंत आजी लगबग करत ऐश्वर्याच्या इकडे येते आणि ऐश्वर्याला सांगायला लागते, अगं गुंडे. यावरती ऐश्वर्या ऑलरेडी चिडलेली असते, आजी काय नका मला गुंडे फुंडे बोलू, तुमचं तर मला काही कळतच नाहीये, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या अंगावरती माती टाकलीत. मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्ही माझ्या अंगावरती माती टाका, मी तुम्हाला जानकीच्या अंगावरती माती टाकायला सांगितलेली असताना तुम्ही काय केलं, माझ्या अंगावर माती टाकलीत. यावरती आजी सांगते, अगं ऐक, मी तुझ्या अंगावरती मुद्दाम माती टाकेन असं तुला वाटतंय का? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला ते काही माहीत नाहीये, तुम्ही मुद्दाम केलं, तुम्ही चुकून केलं, तुम्ही केलं ना ते मला माहिती आहे. यावरती आजी म्हणते, अगं ते सगळं जाऊ दे, मी तुला काय सांगते ते कळतंय का? ऐश्वर्या म्हणते, आजी आता तर तुम्ही गप्पच बसा.
मला तुमचं काहीही ऐकायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आजी सांगते, गुंडे हाच तुझा स्वभाव आहे ना, तुला कुणाचं काहीच ऐकायचं नसतं. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही एक काम करा, पहिले माझ्या रूमच्या बाहेर इकडून निघा. आजी म्हणते, तुझी रूम? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय काय, तुम्हाला माहीत नाही आहे का ही माझी रूम आहे ते? या रूमच्या बाहेर पहिले तुम्ही निघून जा. यावरती आजी सांगते, अगं तुला कोणाची ऐकायची माहिती असेल तर कळेल ना, मी तुला हेच सांगायला आले होते की तुला तुझ्या रूममधून बाहेर काढण्यासाठी ते लोक येत आहेत. ऐश्वर्या म्हणते, मला मला का ते बाहेर काढतील? यावरती आजी सांगते, अरे गं ती जानकीने विडा उचललाय की ती अवंतिका आणि सौमित्राला त्यांची रूम परत मिळवून देणार आहे आणि तुझी रवानगी इकडून बाहेर करणार आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, त्यांची हिंमत? सारंग बघितलं का काय करताय ते? आता तुम्हाला बोलायला पाहिजे हां, तुम्ही गप्प बसून चालणार नाहीये. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आत्ता सध्या आपल्याकडे कुठलाही पर्याय नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये रूम खाली करण्या वाचून. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग हे तुमचं हे लगेच हार मानून मोकळे झालात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता आपल्याकडे पर्यायच नाही आहे, घर त्यांच्या नावावरती आहे, त्यांच्या कलांनी घेतल्याशिवाय आपल्याला काहीही जमणार नाहीये, तुम्हाला ही रूम खाली करावी लागेल. ऐश्वर्या म्हणते, वा वा, तुम्ही तिचं ऐकणार? आणि तितक्यात दार वाजतं. दार वाजल्यावरती ऐश्वर्या चिडते, खबरदार खबरदार जर का दार उघडलं तर. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, आजी अगं थांब गुंडे, तू किती आतताईपणा करशील. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या बोलायला लागते, ए मूर्ख माणसा दार नको उघडूस, असं म्हणत ती सारंगला ओरडते आणि म्हणते, याचं डोकं फिरलंय का, हा या सगळ्यामध्ये काय गोष्टी करतोय, मला तर काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तोपर्यंत दार उघडून जानकी, सौमित्र, अवंतिका हे सगळेजण आत आलेले असतात. आणि त्यानंतर जानकी तिकडे उभी राहते आणि त्यावेळेला म्हणते, अच्छा म्हणजे सगळी मंडळी इकडेच आहेत तर, आजी तुम्ही ऑलरेडी इकडे आलात तर, म्हणजे आम्ही यायच्या आधी इकडची कारस्थानं सुरू झालेत तर, असं म्हणत आजीला टोमणा मारला जातो. त्यावरती सौमित्र म्हणतो, मग काय, आजीने येऊन आत्तापर्यंत सांगितलं असेल ना की ही रूम तुला खाली करायची आहे म्हणून, मग आत्तापर्यंत रूम खाली का नाही केली? चला चला सगळा गाशागोशा गुंडाळा, असं म्हणत जानकी तिला आता गाशागोशा गुंडाळून आपल्या रूममध्ये परत जाण्यासाठी सांगते. मग काय, मग ऐश्वर्याची नाटकं सुरू होतात. आई आई ग, माझ्या पाठीत उसण भरली, पाठीत उसण भरली, सारंग मला सावरा, सारंग सावरा, माझ्या पाठीत उसण भरली. त्यावरती अवंतिका म्हणायला लागते, बघितलं जानकी वहिनी, या सगळ्यामध्ये हिला ना पाठीत उसण आजच भरायची होती. यावरती अवंतिकाला ऐश्वर्या ऐश्वर्याकडे पाहत जानकी शांत करते आणि अवंतिका शांत हो असं म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्याची नाटकं सुरू होतात. सारंग मला अजिबात उठता येत नाहीये, काय करू काय करू, मला खरंच त्रास होतोय. यावरती जानकी म्हणते, सारंग भाऊजी एक काम करा हं, तुमच्या बायकोला डॉक्टरांकडे घेऊन जा आणि नुसतंच डॉक्टरांकडे घेऊन जाऊ नका, तर या सगळ्यामध्ये तिला आता स्ट्रॉंग औषध द्या. स्ट्रॉंग औषध द्यायला सांगा, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता स्ट्रॉंग औषध दिलं तर बरं वाटेल. यावरती ऋषिकेश आता सा ऋषिके जानकी सांगायला लागते की स्ट्रॉंग औषध स्ट्रॉंग औषध या कारणासाठी द्या, कारण कारण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही स्ट्रॉंग औषध द्याल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता ती बरी होईल आणि आत्ता नाही पण दोन दिवसाने तरी आता तिला या सगळ्यामध्ये इथून बाहेर पडावंच लागणार आहे. असं म्हटल्यावर ती आत्ता सध्या कंबर दुखतीये, दोन दिवसात उसण ठीक झाली की मग ह्या रूमच्या बाहेर तुला पडावंच लागणार, मग तुझ्याकडे कोणताही एक्सक्यूज राहणार नाहीये, काहीही झालं तरी या रूमच्या बाहेर तुला यावंच लागणार. असं म्हणत जानकी ऐश्वर्याला चांगलाच आता धडा शिकवते आणि दोन दिवसाची तिला आता ती मुदत वाढवून देते. दोन दिवसाची मुदत वाढवून दिल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्याला ती सांगते, अगं तुला ना आता लवकर बरं व्हायला पाहिजे, कारण कसं आहे फक्त ना तुला मी दोन दिवसाची मुदत या बाहेर रूमच्या बाहेर पडण्यासाठी नाही दिलेली आहे, तर माझ्याकडे अजून एक खूप मोठी गोष्ट आहे जी तुला करायची आहे आणि जी गोष्ट करत असताना तुला आता इकडे बऱ्याच माझे हिशोब चुकते करायचे आहेत. हे हिशोब चुकते करत असताना मग मात्र तुला स्ट्रॉंग व्हायला पाहिजे ना. आणि ती अवंतिकाला म्हणते, काही काळजी करू नकोस, ही रूम तुला मी मिळवून देईपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण बाहेर पडतात. तोपर्यंत ऋषिकेश आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि रूममध्ये येऊन आता तो लगेचच इकडे आपले कपडे सगळे कपडे एका ठिकाणी ठेवत असतो. ज्या वेळेला कपडे सगळे एका ठिकाणी ठेवत असतो त्याच वेळेला त्याला आता आपण कपडे कपाटातून काढून हे घर सोडून गेलो होतो त्या गोष्टीची आठवण येते आणि आता तो पूर्णपणे ती गोष्ट सतत आठवत असतो आणि त्याच्या मनामधून बऱ्याचशा आठवणी काही जाता जात नसतात. आणि त्याच वेळेला ओवी येते, बाबा बाबा इथे का थांबलायस तू, असं म्हणत ओवी आता या सगळ्यामध्ये बाबाला विचारायला लागते. पण तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश स्तब्धपणे नुसता उभा असतो, तो फक्त बघत असतो, काहीही तो बोलत नसतो, काहीही करत नसतो. आणि त्याच वेळेला आता जानकी येते. जानकी आल्यावर ती ऋषिकेश जानकीला म्हणतो, कसं आहे जानकी, काही आठवणी असतात ना त्या पुसून टाकणं खूप कठीण असतं. म्हणजे मी इथे आलोय खरं, पण मला कुठेतरी परक्यासारखं वाटतंय आणि त्याच वेळेला हे परकं पण मला नको वाटते. आपल्या घरात होतो ना त्याच वेळेला आपण बरोबर होतो, इथे आल्यापासून आता आपण पूर्णपणे बदलल्यासारखं वाटतंय किंवा मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, मनामधल्या जुन्या आठवणी पुसल्याच जात नाहीयेत. यावरती जानकी सांगायला लागते, हे बघा आपण काय करतो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, नको मला ज्ञान नको आहे. जानकी म्हणते, ऐका ना, आपलं मोबाईलचं स्टोरेज फुल झालं ना की या सगळ्यामध्ये स्टोरेज फुल झाल्यावरती आपण काय करतो, नको असलेले फोटो, नको असलेले व्हिडिओ किंवा अजून काही असेल ते डिलीट करून टाकतो आणि आपल्याला हवं असलेलं सगळं आपण आपल्या हातात ठेवतो की नाही. तेच आता आपण करायचं आहे. नको असलेल्या आठवणी सगळ्या पुसून काढायच्या आणि आपण नवीन आठवणी निर्माण करायच्या. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे सगळं इतकं सोपं असतं तर कशाला हवं होतं? जानकी म्हणते, आपण ते सोपं करायचं, काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आपल्याला हव्या त्याच आठवणी आपण ठेवायच्या आणि नको असलेल्या आठवणी पुसून टाकायच्या. असं म्हणत ती आता ऋषिकेशला समजवते, त्याला बेडवरती बसवते आणि हे बघा काही झालं तरीसुद्धा आता ह्या घरात आपल्याला नवीन आठवणी तयार करायच्या आहेत. कटू आठवणींना आपल्या आयुष्यामध्ये बिलकुल स्थान नाही आहे ऋषिकेश, असं म्हणत ती ऋषी ऋषिकेशला आपल्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेशला बेडवरती बसवते, जुन्या सगळ्या आठवणी विसरून जायला मदत करते, नवीन आठवणींचा उजाळा देण्याचा प्रयत्न करते. आणि आता इथे समोर घडणारी घटना अजून विचित्र असते. ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी आता इकडे सगळेजण खाली असतात त्यावेळेला पोलीस येतात. पोलीस आल्यावरती ऋषिकेश त्यांच्या समोर उभा राहतो आणि काय आहे आता तुमचं इकडे, तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात असं विचारतो. त्यावरती पोलीस सांगायला लागतात, तुमचा भाऊ सारंग रणदिवे, तुमच्या घराची जरी जप्ती थांबली असली तरी सारंग रणदिवेने जे पाच करोड रुपये घेतलेले आहेत ते पाच करोड रुपये या सगळ्यामध्ये त्याने फेडलेले नाही आहेत ना. त्याने पाच करोड रुपये न फेडल्यामुळे या सगळ्यामध्ये त्याच्या विरुद्ध यांनी कंप्लेंट केली. ज्याच्याकडून सारंगने पैसे घेतलेले असतात त्याने सारंगच्या विरोधात कंप्लेंट केलेली असते आणि त्यामुळे पोलीस सारंगला अटक करायला येतात. यावर तो माणूस म्हणतो, हो याने माझ्यासोबत फ्रॉड केलाय आणि या फ्रॉडला मी आता अजिबात हे करणार नाही, याला ताबडतोब आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला न्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंगवरती लपून बसतो, धावत पळत वरती जातो आणि वरती लपून बसतो. सारंग लपून बसल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, ऋषिकेश तुम्ही या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींना वाचवा ना, त्यांना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढा. असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी मी एका फ्रॉड माणसाची अजिबात मदत करणार नाही, तुला समजतंय, त्याने खरंच फ्रॉड केलाय. म्हणजे जर का त्याने पाच करोड रुपये हे अशाच पद्धतीने घेतलेले आहेत तर पाच करोड रुपये घेऊन तो फ्रॉडच झालाय ना, मी फ्रॉड माणसाची मदत कधीच करणार नाही. जानकी सांगायला लागते, हे बघा त्यांना एक संधी मिळाली पाहिजे, काहीही झालं त्यांनी फ्रॉड केला असला तरी सुद्धा आपलं घर वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करत होते ना, ते कंपनी वाचवायला कर्ज काढलं काही असेल पण आपण त्यांच्या मदतीला ठामपणे उभं राहायला पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, मी एका गुन्हेगाराच्या मदतीला उभं राहणार नाही म्हणजे नाही.
जानकी, तू मला फोर्स करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता सारंगला आणून पोलिसांच्या ताब्यात देतो. आणि वरती लपून बसलेल्या सारंगला ऋषिकेश हाताला धरतो आणि फरफटत खाली आणतो. फरफटत खाली आणल्यावरती मग तो पोलिसांच्या ताब्यात त्याला देतो आणि घ्या, ज्याने फ्रॉड केलाय ना त्याला फ्रॉडला शिक्षा ही झालीच पाहिजे, घेऊन जा ह्याला. स्वतः ऋषिकेशने सारंगला बरोबर पोलिसांच्या ताब्यात देत आत्तापर्यंतचा बदला पूर्ण केलेला असतो. मग पोलीस सारंगला फरफटत फरफटत आता पोलीस स्टेशनला नेतात. इकडे सौमित्र बिचारा त्याच्यासाठी बेल करण्यासाठी आता पोलीस स्टेशनला जातो, पण त्याचा फ्रॉडच इतका मोठा असतो की त्याला कुणीही बेल मान्य करत नसतं आणि बेल मान्य करत नसल्यामुळे मग मात्र सारंग या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकतो. सारंग अडकलेला असतो त्यावेळेला मग आता सौमित्र घरी येतो. सौमित्र घरी येऊन सांगायला लागतो की म्हणजे बेल मिळत नाहीये, कुणीतरी घरचं माणूस गेलं पाहिजे त्याला सोडवण्यासाठी. यावरती ऋषिकेश म्हणतो मी जाणार नाहीये. त्यावरती जानकी म्हणते ठीक आहे ऋषिकेश, तुम्हाला जायचं नसेल तर मी जाईन. कसं आहे, कुणीही माझ्या घरच्यांच्या विरोधात काही करण्याचा प्रयत्न केला तरी ही जानकी अजिबात मागे हटणार नाही. काही झालं तरी मी सारंग भाऊजींना या सगळ्यातून बाहेर काढेन, मग या सगळ्यामध्ये मला कुणी साथ देवो किंवा न देवो, असं म्हणत जानकी ठामपणे आता सारंगच्या पाठीशी उभी राहते आणि या सगळ्यामध्ये सारंगला सोडवण्यासाठी जेलमध्ये जाते. जी ऐश्वर्या लपून बसली सारंगच्या विरोधात एवढं सगळं होऊन ती पुढे आलेली नाहीये, तेच काम जानकीने करून आता सारंगचे डोळे उघडणार.